लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला राज्यात मोठा फटका बसला आहे. भाजपला केवळ 9 जागांवर समाधान मानावं लागलं आहे, तर काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. यानंतर राजकारणातही हालचालींना वेग आला आहे. आता मंत्रिमंडळ विस्तार करून डॅमेज कंट्रोल केलं जाणार आहे. राज्यात लवकरच मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता आहे. केंद्रातील सत्ता स्थापनेनंतर राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता असल्याची माहिती समोर येत आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर महायुतीच्या गतिमान हालचाली पाहायला मिळत आहेत. 12 जूननंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अवघ्या 3 महिन्याच्या कालावधीसाठी मंत्रिमंडळ अनुशेष भरून काढला जाणार आहे. यासोबतच काही महामंडळ नियुक्तीबाबतही निर्णय होण्याची शक्यता आहे. मुंबईसह काही जे भाजपचे गड म्हणून ओळखले जाणारे मतदारसंघ किंवा दिग्गज नेते मोठ्या मताधिक्याने पराभूत झाले आहेत. त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्रात पुन्हा भूकंप होण्याचे संकेत असताना ही महत्त्वाची बातमी समोर येत आहे.